जय भीम. Yevla धम्मभूमीमध्ये दरवर्षी 13 ऑक्टोबरला लाखो बौद्ध अनुयायी, भीम अनुयायी या ठिकाणी अभिवादन करायला येत असतात. लाखो अनुयायी आल्यामुळे गर्दी होते, पण आज आम्हाला धक्कादायक बाब समजते की या धम्मभूमीच्या बाजूला असलेल्या मोकळ्या जागेला वॉल कंपाऊंड करण्यात आलेलं आहे. सिमेंट कॉन्क्रीटचं मजबूत वॉल कंपाऊंड केलंय आणि या वॉल कंपाऊंड मधून एक संदेश या ठिकाणी दिला जातोय की आता ही जागा तुम्हाला मिळणार नाही. आम्ही माहिती घेतली तर ही जागा कोणाच्या तरी खाजगी मालकीची आहे आणि मालकीची असल्यामुळे त्यांनी कंपाऊंड केलेलं आहे. पण या मोठ्या मैदानामध्ये आजपर्यंत राजकीय सभा व्हायच्या, अभिवादन सभा व्हायच्या, सामाजिक सभा व्हायच्या, त्या ठिकाणी भीमगीताचे कार्यक्रम व्हायचे, पुस्तकांची विक्री व्हायची, स्टॉल लागायचे. एवढंच नाही, त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांची, बुद्धांच्या प्रतिमांची विक्री व्हायची, साहित्याची विक्री व्हायची. हे साहित्य घेण्यासाठी, पुस्तक घेण्यासाठी खानदेशातून पूर्ण बौद्ध अनुयायी Yevla धम्मभूमीला येत असतो. पण आता हे मैदानच आम्हाला मिळणार नाही अशी धक्कादायक बाब समोर आलेली आहे. वॉल कंपाऊंड करण्यात आलेलं आहे. लाखो अनुयायी आल्यावरती त्यांनी बसायचं कुठं? लांबून येतात, कोणी 400 किलोमीटरहून येतं, कोणी 1000 किलोमीटरहून येतं, कोणी 500 किलोमीटरहून येतं. या मैदानात बसून त्यांनी घरून आणलेला तुकडा भाकर खातो, कुटुंबासहित येतो. आज आम्हाला धम्मभूमीच्या येवल्यामध्ये त्या ठिकाणी बसायला जागाच ठेवलेली नाही. हे धक्कादायक आहे. प्रत्येक प्लॉटला वॉल कंपाऊंड करण्यात आलेलं आहे, कारण की त्या खाजगी मालकीच्या जागा आहेत म्हणून सांगितलं जातं. पण एवढ्या वर्ष धम्मभूमीच्या या मोकळ्या जागेवरती आम्ही कार्यक्रम घेतोय, त्या संदर्भात मात्र कसलाही विचार कुणीही केला नाही की ही जागा धम्मभूमीला दिली पाहिजे. स्थानिकचे लोकप्रतिनिधी, आमदार हे गप्प आहेत. येवल्यामध्ये कोण आमदार आहे, त्यांचं किती लक्ष आहे, काय चालू आहे, हे बघितल्यावरती धक्का बसतो की आज आमची ही लाखो लोकांची बसायची जागा आम्हाला जर नाही मिळाली तर त्या ठिकाणी चेंगराचेंगरी होऊ शकते, कुणाचा जीव जाऊ शकतो. एका छोट्याशा रस्त्यातून लाखो लोकांनी कसं जायचं आणि मैदान जर भेटणार नाही तर त्यांनी कुठं बसायचं? हा प्रश्न गंभीर झालेला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना याचा निषेध करत आहे. आजूबाजूला कसलंही कंपाऊंड होता कामा नये, कोणतंही बांधकाम परवानगी देता कामा नये. होय, खाजगी जागा आहे, कुंभमेळ्याला तुम्हाला असणारं भूसंपादन करता येतं, 11,000 कोटीचं पॅकेज बनवता येतं, तिथलं भूसंपादन मात्र तात्काळ होतं, कारण कुंभमेळ्याला नागा साधू येणार आहेत, पण भीमा कोरेगावच्या आजूबाजूच्या जागेचं भूसंपादन होत नाही. इथं धम्मभूमीच्या आजूबाजूला असलेली खाजगी मालकीची जागा आहे, तिथं आरक्षण का सोडलं नाही? ही धम्मभूमीलाच कायमस्वरूपी जागा राहील असं का सांगितलं जात नाही? आणि या खाजगी मालकांना सरकारी मोबदला देऊन भूसंपादन करून ही जागा धम्मभूमीला का दिली जात नाही, हा प्रश्न सुद्धा आम्ही विचारतोय. राज्य सरकारने दखल घ्यावी. लोकप्रतिनिधी आमदार छगन भुजबळ, तिथले कोण लोकप्रतिनिधी असतील त्यांनी दखल घ्यावी. सामाजिक न्याय विभागाच्या मंत्र्यांनी दखल घ्यावी आणि तात्काळ या ठिकाणी धाव घेऊन येणाऱ्या ही जे काही कंपाऊंड केलं याची चौकशी करावी. ह्या जागेवर आरक्षण सोडून ती जागा कशा पद्धतीने भूसंपादन करून धम्मभूमीला कायमस्वरूपी देता येईल याचा असणारा विचार केला पाहिजे. लोक वाढत जात आहेत, अनुयायी दरवर्षी वाढतायत, जसा जसा इतिहास माहीत होतोय विदेशातून लोक येत आहेत आणि या धम्मभूमीला एक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अभिवादन करायला लाखो अनुयायी येत आहेत आणि त्यांना बसायला जागा नाही, पुस्तक विकायला जागा नाही, स्टॉल लावायला जागा नाही, अभिवादन सामाजिक सभा घ्यायला जागा नाही, भीमगीतांची सभा घ्यायला जागा नाही. जर इथं जागाच राहणार नसेल तर तुम्ही संदेश काय देता की आम्ही धम्मभूमीला यायचं नाही, येवल्याकडे यायचं नाही, प्रत्येक वेळी कोंडी करायची? हे प्रश्न नोट आउट करावं. कार्यकर्त्यांना सुद्धा आव्हान करतोय, तात्काळ निवेदन देऊन त्या ठिकाणी हे सगळ्या गोष्टी यावर्षी घडल्या पाहिजेत. जाणीवपूर्वक 13 ऑक्टोबरला जड वाहनं तुम्ही येवल्यामध्ये घुसवता, मनमाड मार्गे तिकडे कोपरगाव मार्गे बायपास करून त्यांना का बाहेर काढलं जात नाही? आहे त्या बायपासने बाहेर काढावं जड वाहनाला. लोकांना त्रास द्यायचा, लोक बाहेरच निघले नाही पाहिजे, लोकांच्या गाड्याच अडकून राहिल्या पाहिजेत. अभिवादन करण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी सुरळीत वाटच मिळू नये अशा पद्धतीचे षडयंत्र करणार आहेत. एरवी तुमचे बायपास चालतात गणपतीच्या काळामध्ये, इतर काळामध्ये तुमचे बायपास तुम्ही जड वाहनाचे दुसरीकडून करता, पण 13 ऑक्टोबरला येवल्यात ट्रका घुसवता, हे चालणार नाही. 13 तारखेला सुद्धा एकही ट्रक आम्हाला येवल्यामध्ये दिसता कामा नये, एकही जड वाहन त्या ठिकाणी दिसता कामा नये. अनुयायांना सुरळीतपणे अभिवादन करता आलं पाहिजे. पूर्ण येवला शहर धम्मभूमी फक्त अनुयायासाठी खुली केली पाहिजे. त्याच्यात जर बाहेरच्या गाड्या जड वाहनं जर त्या रस्त्याने घातले यावर्षी तर याद राखा, दरवर्षी आम्ही सांगतोय, तुम्ही दरवर्षी वाहनं घालताय, मनुवाद्याच्या भूमिकेमध्ये येताय आणि आम्हीच लय पुरोगामी म्हणून ढोंग करताय. येवल्याच्या धम्मभूमीत लोकांनी येऊ नये म्हणून तुम्ही जड वाहनं घालताय आतमध्ये.
ट्रक घालताय, ट्रॅफिक जाम करताय, लोक दिवस दिवसभर गाडीत बसून राहावत अशा पद्धतीचं नियोजन करताय. हे कदापि चालणार नाही. लाखो लोक धम्मभूमीत येतात, तिथलं ट्रॉफिक यावेळेस बायपास काढून बाहेर काढा, भीम अनुयायांना व्यवस्थित त्या ठिकाणी सुविधा द्या आणि ही जे काही भूखंड, खुला भूखंड जो धम्मभूमीच्या बाजूला आहे तो तातडीने राज्य सरकारने भूसंपादन केलं पाहिजे आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये त्या ठिकाणी धम्मभूमीसाठी दिला पाहिजे. 3 पट, 2 पट, 4 पट काय रेट लावायची लावा, पण ही जागा बौद्ध अनुयायांसाठी धम्मभूमीसाठीच दिली पाहिजे अशी आमची या ठिकाणी ठाम मागणी आहे. तात्काळ लोकप्रतिनिधींनी आणि सामाजिक न्याय मंत्र्यांनी या धम्मभूमीचं दौरा करावा, त्या ठिकाणी पाहणी करावी, हे जे कुणी कंपाऊंड केलंय, वॉल कंपाऊंड केलंय त्याची चौकशी करावी आणि त्यांना असणारं रस्ता करून भीम अनुयायांसाठी हे मैदान खुले करावेत. तिथं जर गोंधळ उडाला, चेंगराचेंगरी झाली, कुणाचा दमछाक झाली, गर्दीमध्ये कुणी दगावलं तर याला सर्वस्वी येवल्याचे लोकप्रतिनिधी आणि राज्य सरकार जबाबदार असेल आणि हा मनुवादी अजेंडा, मनुवादी डाव म्हणून घोषित केला जाईल असा सुद्धा इशारा या माध्यमातून मी देतोय. कार्यकर्त्यांना आव्हान करतो की तातडीने या संदर्भातलं निवेदन, या संदर्भातली मागणी येवल्यामध्ये रेटून धरा. ही जागा कोणत्याही परिस्थितीत बौद्ध धम्मभूमीलाच मिळाली पाहिजे. येवल्यामध्ये होणारा जो काही 13 तारखेला ट्रॅफिक आहे ती बाहेरून काढली पाहिजे, अशा पद्धतीच्या सुद्धा आमच्या या ठिकाणी मागण्या आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव येवला बस स्टँडला द्यायचं आमची मागणी. तिथं कुणाचंही नाव चालणार नाही, कसलाही खेळ चालणार नाही. ते नाव सुद्धा 13 ऑक्टोबरच्या आत दिलं पाहिजे. रेल्वे स्टेशनला सुद्धा धम्मभूमी नाव दिलं पाहिजे. अशा प्रकारच्या आमच्या या ठिकाणच्या मागण्या आहेत. आणि धम्मभूमीला लाखो अनुयायी खानदेशातून येणार आहेत, महाराष्ट्रातून येणार आहेत, देशातून येणार आहेत. त्यांची जर सुविधा झाली तर मात्र आम्ही कुणाची गय करणार नाहीत, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. धम्मभूमीच्या बाजूचा जो भूखंड आहे, जितकाही खुला भूखंड आहे तिथं कसलीही बांधकाम परमिशन, कसलीही परमिशन देऊ नका. ती भूसंपादन करून ज्या धर्तीवर नाशिकला तुम्ही कुंभमेळ्यासाठी जमीन भूसंपादन केली त्याच धर्तीवर तुम्हाला धम्मभूमीला सुद्धा भूसंपादन करावं लागेल, भीमा कोरेगावला सुद्धा भूसंपादन करावं लागेल आणि त्या ठिकाणी अनुयायांना ही मोकळी जागा द्यावी लागेल अशी सुद्धा आम्ही मागणी करतोय. आमच्या स्थानिकच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो की तात्काळ यावरती आपण आवाज उठवला पाहिजे आणि ही जे वॉल कंपाऊंड झालंय त्याची असणारी दखल लोकप्रतिनिधी, सामाजिक न्यायमंत्री, मुख्यमंत्री यांनी घेतली पाहिजे आणि तिथं मोकळा भूखंड, खुली जागा राहून दरवर्षी लागणारे स्टॉल तिथंच लागले पाहिजेत, यासाठी सुद्धा सरकारने प्रयत्न करावेत. अन्यथा हा खेळ मनुवादी खेळ आहे. आम्ही तिकडे येऊ नये, अनुयायी कमी व्हावेत यासाठी रचलेला डाव आहे असाच त्याचा अर्थ होतो. आणि हा डाव कोण रचतं ते मात्र मग 13 ऑक्टोबरला सांगितल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो. जय भीम.